ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रॅक्टरखाली सापडून शाळकरी मुलगा मृत्युमुखी. शिराळा तालुक्यातील सय्यदवाडी येथील घटना. सय्यदवाडी, येळापूर, तालुका शिराळा येथे ट्रॅक्टरच्या खाली सापडून अति रक्तस्राव झाल्याने अनुज दिलीप पाटील, वय वर्षे 11, हा शाळकरी मुलगा ठार झाला.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सय्यदवाडी येथील ज्ञानदेव उर्फ बाबा पाटील हे त्यांच्या ट्रॅक्टर क्रमांक MH 27 L 999ने वाल्मिक बापू दिंडे यांच्या शेतात नांगरणीचं काम करत होते. यावेळी जिल्हा परिषदच्या तिसरी इयत्तेत शिकणारा अर्जुन पाटील शाळा सुटल्यानंतर तसाच शेतात काम सुरू असलेल्या ट्रॅक्टरकडे गेला. त्याला ट्रॅक्टरच्या मागील फणावर बसायचे असल्याने तो ट्रॅक्टर मागून फिरत होता. बाबा पाटील यांनी त्यास अनेक वेळा घरी जाण्यास सांगितले होते. त्यानंतर घरी जाऊन लगेच परत येऊन बांधावर बसला होता. त्याचवेळी ट्रॅक्टर चालकाचे लक्ष नसताना तो ट्रॅक्टरच्या फणावर जाऊन बसला. त्याचवेळी ट्रॅक्टरचा फणाचा जोरदार धक्का बसून अनिकेत खाली पडला. जास्त रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तरीही त्याला कराड येथील खासगी रुग्णालयात नेऊन गेले असता तो मृत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. याबाबतचा गुन्हा कराड पोलिसात दाखल करण्यात आला आहे. त्याच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे.